नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार असं एक सुंदर शेतमळ्यातील घर. तर शिरवंडे गावातील आहे आणि शिरवंडे गावातील एक तुमका सुंदर असं शेतमळ्यातील एक घर दाखवते, कौलारू घर. तर अप्रतिम असा घर हा आणि आजूबाजू पूर्ण अशी शेती वगैरे हा आणि वाह्य वगैरे व्हावते सुंदर असे. तर चला तर मग बघूया सुंदर असं शेतमळ्यातील घर. तर मंडळी आता आपण जाऊया सुंदर अशा कोकणातील शेतमळ्यातील घराकडे. तर आता आम्ही हैसून इलो, या वाटेन इलो. तर आता आम्ही इकडे जातो, हडे जातो या साईडला. तर तुमका मी दाखवते सुंदर असा कोकणातील शेतमळ्यातील घर. तर त्या अगोदर तुम्ही बघू शकता वाह्यचा तुमका आवाज येत असतो तो आणि सुंदर अशी वायू वाहता. तर पाऊस बऱ्यापैकी लागलो. तर आता मी जाते बाब्याच्या मामाच्या घराकडे. बाबा तिकडे समोर पोचलो सुद्धा, तर बघा चालता. तर वाई बघू शकता, सुंदर नजारो, एक नंबर. आणि जसा व्हावा तसा हा दृश्य माका बघूक गावला, कारण हे वाह्य वगैरे आमच्याकडे तर आता थोडेफार गायब झालेत आणि असे बेललेले वगैरे ना. तर हे बघू शकता सुंदर अशी वाई. तर तुमका नक्कीच ह्या दृश्य बघून लय भारी वाटला असतला. तर आता मी आतमधूनच जाते हळूहळू. तर पाण्याचा अंदाज माहीत नाही इकडे, कारण आम्ही लय नवीन, त्याच्यामुळे माका इकडचा काय माहीत नाही. तर बाब्याच्या मामाच्या गावा गेलो आम्ही. तर इकडनं ही वाई वाहता बघा आणि समोर तुम्ही घरा वगैरे बघू शकता तिकडे. तर तुमका दाखवते. तर आता हळूहळू जाते मी पाण्यातून. तर आता पाऊस सुद्धा गेलो, त्याच्यामुळे मस्त वातावरण झालं आणि जरा सूर्यकिरणा जरा सोडल्या, त्याच्यामुळे समोर तुम्ही नजारा बघू शकता, एक नंबर शेतमळो. आणि ही वायू वाहत जाता बघा. तर आम्ही आता इकडनं जातो समोर. तर रेनकोट तर भिजाचो लागलोच. तर आता बघू शकता ऊन इला आणि एकच घर हा असा पाठीमागे शेतमळ्याच्या बाजूक. तर इकडे थोडीफार घरं असत या साईडला, ही बघू शकतास. आणि हो पूर्ण असं सो शेतमळो. तर आता मी जाते त्या घराकडे आणि तुमका घर दाखवतोय सुंदर असं. तर भात शेती तुम्ही बघू शकतास, सुंदर अशी इलिया. आणि समोर असा इकडे सगळं डोंगर. तर मंडळी आता जरा सूर्यान जरा आमच्यावर मेहरबानी केला ना, सूर्यकिरण सोडले नाहीत, पाऊस जरा गेलो दिवसभराचो. तर हे तुम्ही वाटे बघू शकतास मायासून जाताना, म्हणजे हे कोपऱ्यासून हे वाटे वाटतात ना, एक नंबर वाटतात चालताना. हे बघा. तर आता तुमका बावडी सुद्धा दाखवतोय. समोर एक बावडी आहे आणि लांबून घर बघू शकतास, लय भारी वाटता, एक नंबर घर वाटता बघा. इकडची पण घरं बघा, मातीचा घर हा समोर ह्या इकडे. तर लय भारी वाटतात घरा. तर आता मी त्या घराकडे जातोय समोर. तर बाब्याच्या मामाच्या घराकडे इलो. समोर बघू शकता सुंदर असं कौलारू घर.
तर मंडळी ही असा इकडे बावडी आणि समोर बघू शकता डोंगर आणि माड वगैरे आहेत सुंदर असे. तर बावड्यात आपण पाणी बघूया पहिला कितके हा. तर थोडीफार वाट हा, पण राट वगैरे नाही, जसं आमच्या बावड्याक हा तसो राट वगैरे दिसणार ना. आणि समोर घर बघा, तर बावड्यात पाणी दाखवते तुमका किती आता. तर मंडळी बावडी फुल भरली आहे बघा, ही बघा. तर व्हिडिओ थोडं मोठं होतो पण तुमका मी घर दाखवते, लांबून दिसता पण आपण जवळून बघूया. तर मंडळी समोर बघू शकता सुंदर असा घर. तर मंडळी आता मी पोहोचतोय बाब्याच्या मामाच्या घराकडे. ह्या बघू शकतास खूप लय भारी घर हा. बघा शेतमाळ्यातील एक सुंदर घर तुमका आज एक दाखवतो एक प्रयत्न. आणि आज अशीच फेरी झाली शिरवंड्याक, त्यानिमित्त आपल्या ह्या घर असा बघूक गावला. आणि माड वगैरे बघू शकतास घराच्या समोर. तर मंडळी आता इकडून घर तुम्ही बघू शकता, इकडून तुमका नजारा दाखवते घराच्या समोरचो. ते असे सुंदर असे माड वगैरे होत आणि या साईडला सुद्धा घरा वगैरे होत समोर. तर मंडळी तुमका मी आता जवळून एकदा घर दाखवते. तर समोर बघू शकतास माझ्या कोंबडी वगैरे पळतत. तर आणि घराच्या मागे डोंगर हा, तो सुद्धा मी तुमका दाखवते एकदा. तर ह्यो बघू शकतास इकडे असा सगळी शेती भात शेती आहे इकडे. आणि या साईडला असा या सुंदर असा कौलारू घर ज्या शेतमळ्यात हा. आणि समोर तुम्ही बघू शकतास माड वगैरे सुंदर वाटतात आपल्या बघू. आणि घराच्या समोर आता तुम्ही बघू शकता ह्यो पूर्ण असा शेतमळ ह्यो घराच्या समोर हा. तर आता मी तुमका दाखवतोय की त्या घराच्या मागे सुद्धा एक, एक घर हा आणि ही शेती बघू शकतास. तर आता आपण मागे जाऊन बघूया घराच्या, की घराच्या मागच्या बाजूचा नजारा कसो आतो. तर आता बघा, आता जरा सूर्यकिरण जरा येईल, त्याच्यामुळे तुमका घर जरा क्लिअर दिसत. आणि इकडे ही कोंबडी बघू शकतास, हो बघा कोंबो.
तर आता मी म्हणजे तुमका दाखवते घराच्या मागच्या बाजूचा नजारा कसो हा. तर समोर बघू शकतास घराच्या समोर सुंदर अशी तुळस आणि तुळशीच्या समोर संपूर्ण ह्यो डोंगर हा. तर म्हणजे आता इकडून तुम्ही नजारा बघू शकतास घराचो. तर या साईडसून तुम्ही मंडळी नजारा बघू शकतास, एक नंबर वाटता. आणि घराच्या मागे ना पूर्ण संपूर्ण ह्यो डोंगर आहे इकडे या साईडला. तर इकडून तुमका दाखवते आता. तर या साईडला की अजून एक घर गावता आपल्या बघू. हा बघा, हा पण घर भारी वाटता, एक नंबर. तर लांबून तुमका एक घराची व्ह्यू दाखवते कसो दिसता तो. आणि बघू शकतास मंडळी की चरा वगैरे म्हणजे हिरवळ जी इली आहे ना पावसामुळे ते एक नंबर इली. आणि या हिरवळीत ना शेतमाळ्यामध्ये ही घरं बघू लय भारी वाटतात आपल्याक. हे बघा. आणि माड लावल्यामुळे ना अजूनच भारी वाटतात, माड तर लयच भारी वाटतात बघा. तर अशी घरं आता आपल्या कशी बघूक गावत ना शेतमाळ्यात एवढी, पण आज माका बघूक गावला. हो बघा. आणि इकडे तुमका आवाज येत असतो पाटाचो, तर तुमका मी पाट दाखवतोय. जो शेतमाळ्यात जा पाणी वाहत जाता ना भाई एक, ते तुमका मी पाट दाखवतोय. तर ह्यो बघू शकतास पाट. तर ह्या कोपऱ्यासून पाणी येता वाहत, हा बघू शकतास. तर मंडळी ह्यो तुमका शेतमळो कसं वाटतं नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त हा तुमका निसर्ग सौंदर्य कसा वाटतं हा माका कमेंट करून सांगा. ह्यो बघू शकतास, ह्यो पाट ना खाली वाहत जाता हो बघा इकडे. आणि पुन्हा एकदा दाखवते तुमका इकडून घर कसा दिसता आता. आता समोर बघा. तर मंडळी जास्तीत जास्त तुमका एक निसर्ग सौंदर्य दाखवण्याचा एक प्रयत्न केलोय. तर कसं वाटतं नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत ह्या निसर्ग सौंदर्य नक्कीच कोकणातला शेअर करा. तर मंडळी व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, विसरा नको, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.